तुळजाभवानी मंदिरात दहा दिवस गाभाऱ्यातील दर्शन बंद, मंदिर समितीचा निर्णय, भाविकांना केवळ मुखदर्शन. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना महत्त्वाची सूचना, कारण येथील तुळजाभवानी देवीचे मुख्य गाभाऱ्यातील दर्शन एक ते दहा ऑगस्ट या कालावधीत बंद राहणार आहे. देवीच्या सिंहाच्या गाभाऱ्यातील जीर्णोद्धाराच्या कामासाठी दर्शन बंद करण्यात येणार आहे, कारण पुरातत्व खात्याकडून येथे काम सुरू करण्यात आलेलं आहे. मंदिर प्रशासनाच्या या निर्णयामुळे भाविकांची गैरसोय होणार असली तरी एक ते दहा ऑगस्ट या कालावधीत भाविकांना देवीचं फक्त मुखदर्शन घेता येणार आहे. तुळजाभवानी देवीच्या इतर धार्मिक विधी, सिंहासन पूजा, अभिषेक पूजा नियमित सुरू राहणार असल्याची माहिती मंदिर संस्थांकडून देण्यात आली आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून देवीच्या मंदिराचे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. त्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे पुढील दहा दिवस भाविकांना मुखदर्शनच घेता येईल. दरम्यान तुळजाभवानी मंदिरात सुरू असणाऱ्या संवर्धनाच्या कामावर संभाजीराजे छत्रपती यांनी आक्षेप घेतला. चुकीच्या पद्धतीने तुळजाभवानी मंदिराचे संवर्धनाचे काम होत असल्याचे संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे. मंदिर संवर्धन करत असताना भिंतीवर केलेलं ब्लास्टिंग चुकीचं असल्याची माहिती देत यापूर्वी संभाजीराजेंनी कामावर नाराजी व्यक्त केली. त्यानंतर आता पुरातत्व विभागाकडून काम पुन्हा सुरू करण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Tuljapur.